नमस्कार, आप देख रहे हैं आपका अपना डिजिटल मीडिया मन की आवाज, जहीर खान के साथ।
शिवाजीराव भागवत साळवे जी कांग्रेस के सीनियर लीडर थे। पूरा जीवन वह कांग्रेस पार्टी से जुड़े रहे। दिनांक 2 अगस्त 2024 को उनका निधन हुआ और 11 अगस्त को उनका जलदान विधि कार्यक्रम किया गया। इस जलदान विधि कार्यक्रम में मिलिंद अन्ना कांबळे अपने कार्यकर्ताओं के साथ शामिल हुए। शिवाजीराव साळवे जी के निधन की वजह से घर के सभी लोग गहरे सदमे में थे। हमने जब घर वालों से बात की तो उनके दामाद राजेश कडलक बहुत ही भावुक हुए थे और उन्होंने कहा कि जब से उनकी शादी हुई है तब से वही उनके मार्गदर्शक रह चुके हैं, जिनसे उनको प्रेरणा मिलती थी।
नमस्कार, मन की आवाज़ में आपका बहुत बहुत स्वागत है। हमारे सामने ये बैठे हैं शिवाजीराव साळवे जी के भाई तानाजी साळवे जी।
राजेश जी का कहना है कि उनकी कमी तो वह पूरी नहीं कर सकते, लेकिन उनके जैसा बनने की पूरी कोशिश करेंगे।
सर, मैं ये जानना चाहता हूँ आपसे, जैसे कि साळवे साहब के जीवन काल में उन्होंने पक्ष को भी अपना समय काफ़ी दिया और सोशल वर्क की उन्होंने इतनी की, समाज के लिए कार्य किए। कुछ कार्य ऐसे जो आप हमारे साथ बताना चाहते हो या आपका कुछ अनुभव या आपके भाई के रिश्ते में जैसे उनके के साथ आपके साथ रिलेशन।
आदरणीय शिवाजीराव साळवे आमचे मोठे बंधू आणि ते आमचा कुटुंबाचा आधारस्तंभ. त्या आधारस्तंभाने आम्हाला इतकं मोठे केलं का आम्ही भूतो न भविष्य असं आमच्यासाठी केलेलं व्यक्तिमत्व आहे ते. आणि विशेष म्हणजे माझ्या स्वतःसाठीच काय, माझ्या बहिणीसाठी, मोठ्या भावासाठी, लहान भाऊ असो, भाचे असो किंवा माझे मुलं असो, यासाठी फार काय करून ठेवलेलं व्यक्ती, असा व्यक्ती आमच्यापासून दुरावला हे बरं माझं दुर्भाग्य म्हणतो मी की माझ्या भावाने आज एवढं मोठं वैभव उभं केलं आहे आणि त्यासाठी तो हवा होता आम्हाला आणि तो एक काळाच्या पडद्या. विशेष म्हणजे त्या व्यक्तीला आम्ही एक सर्वसामान्य भाऊ, पण त्या व्यक्तीला मोठमोठे राजकारणी लोक, उदाहरणार्थ आमदार, खासदार, उदाहरण गुरुदास कामत असो का चंद्रकांत हंडोरे असो, हे त्यांचे आधारस्तंभ म्हणजे एक मित्र असतं, हे अशाच प्रमाणे राहिलेले आहे. आणि या व्यक्तीने आमच्यापासून दुरावणं हे फार मोठं आम्हाला काळाच्या ओढ्या झालेलं आहे. म्हणजे आम्हाला फार दुःख झालेलं आहे की असा भाऊ आमच्यापासून दुरावणं हे फार मोठं आमचं बॅड लक म्हणायचं का आम्हाला तो हवा हवासा असणारा व्यक्ती तो जातोय आणि आम्हाला न विचारता काल बघितलेला व्यक्ती आज नसतो, हे मोठं दुर्भाग्य आमचं. कारण प्रत्येक क्षणाला, प्रत्येक वेळेस आम्हाला हाकेला अंतर देणारं, हाकेला आवाज देणारा व्यक्ती तो आमचे भाऊ. आम्ही त्याला आदरणीय कायमस्वरूपी दादा बोलतो.
काय दादा बोलतो, असे व्यक्तिमत्व या समाजात होणे नाही. विशेष म्हणजे आमचे एकत्र कुटुंब त्या व्यक्तीनं इतकं सांभाळलं, इतकं सांभाळलं म्हणून आम्ही त्याला दादाही एक कुटुंब आम्हाला दिले. हे दादा आमच्यापासून उदरावले. माझं दुर्भाग्य का माझ्या भावाला मी त्याच्याच समज त्याच्याच आदरांजली वाहणं फार मोठं दुःख मानतो मी. थांबतो. Thank you, thank you sir.
नमस्कार, मन की आवाज़ में आपका बहुत बहुत स्वागत है. हमारे साथ ये शिवाजीराव साळवे जी के साले जी हैं, संजय सुखदेव भालेराव जी. सर, मैं आपसे ये जानना चाहता हूँ, शादी के बाद जब साहब की शादी हुई सर की, उसके बाद आपके साथ उनका रहन सहन और रिलेशन जो रिश्ता होता है एक, वो किस तरह का रहा है?
सर्वप्रथम सर्वांना माझ्यातर्फे जय भीम, मानाचा जय भीम. माझं नाव संजय सुखदेव भालेराव आणि माझी बहीण आशा शिवाजीराव साळवे. आमच्या भाऊजींचं जे निधन झालं आहे त्यांचा आज जलदान विधी म्हणजे शोकसभेचा कार्यक्रम होता. भाऊजीचं ज्यावेळी माझ्या बहिणीवर लग्न झालं तेव्हापासून तर आजपर्यंत म्हणजे मरणोपर्यंत त्यांनी खूप कष्ट केले. त्यांनी कष्टामध्ये त्यांच्या एक तरुण मुलगा, त्यांचा 22 वर्षाचा मुलगा, त्यांचं निधन झालं. एवढं मोठं आभाळ त्यांच्यावर कोसळलं तरी त्याच्याहून ते डगमगले नाही आणि आपला परिकाष्ठा त्यांनी पूर्ण ठेवली. खरं म्हणजे शिवाजीराव साळवे हे गाव यांचं पाटोळं, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आत्ताच तुम्हाला त्यांच्या भावांनी म्हणजे तानाजी शिवाजीराव साळवे यांनी सांगितलं की त्यांनी खूप कष्ट केले आणि पाटोळ्या गाव ते मुंबईत आले आपलं भवितव्य घडवायला आणि एवढं त्यांनी भवितव्य घडवलं आहे की आज त्यांच्या 2-2 3-3 शाळा आहेत आणि सकस विहार केंद्र आहेत, रेशनिंग दुकान आहेत. आणि खरं म्हणजे भाऊजींनी जो पक्ष निवडला त्यावेळी काँग्रेस पक्ष, गुरुदास कामतजींनी त्यांना भरपूर सपोर्ट केला आणि ते शेवटपर्यंत त्याच पक्षामध्ये राहिले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याप्रती जर तुम्ही मला विचारलं की माझा आणि त्यांचा संबंध कसा होता, तर मी त्यांचा ते माझे भाऊजी लागतात आणि मी त्यांचा मोठा मेहुणा आहे, तरी आमचं भावभावांचं संबंध होते. ते माझे जसे मोठे भावच होते. माझ्या कुठल्याही गोष्टीमध्ये ते मला सल्ला देते, मी त्यांच्याकडून सल्ला घ्यायचो. येऊन जाऊन मला कुठलीही गोष्ट लागली तर ते मला पुरवायचे आणि असा संबंध माझा ते नेहमी माझ्या हात पाठीचे होते. आज त्यांचा जलदान कार्यक्रम आहे आणि त्या दोन शब्द मी त्यांना माझ्यातर्फे भावपूर्ण आदरांजली वाहून माझे दोन शब्द मी पूर्ण करतो. जय भीम.
क्या क्या संघर्ष कांग्रेस पार्टी के लिए किए और कितने संघर्ष इन्होंने अपने एरिया जो वार्ड नंबर 151 है, इन्होंने जब से एरिया की स्थापना हुई तब से लेके काफ़ी सारे कार्य किए थे और आप भी उसी एरिया के रहवासी हो, तो मैं जानना चाहता हूँ उनके बारे में कुछ उनकी जूनी यादें.
हेलो, धन्यवाद. मैं विलास दशरथ भगत, मैं इसी वार्ड में रहता हूँ. जो कालकती शिवाजीराव भागवत साळवे साहब थे, जिनका निधन 2 अगस्त 2024 में हुआ और आज 11 अगस्त 2024 में आज उनका पुण्यानुमोदन का जो कार्यक्रम का आयोजन ये समाज मंदिर हॉल में किया गया है। तो शिवाजीराव भागवत साळवे साहब जो थे, ये कांग्रेस के बहुत कट्टर ज्येष्ठ नेता थे, जिन्होंने काफ़ी मेहनत करके इस वार्ड में बहुत सारे अच्छे काम किए हैं। जैसा कि शुरू में सकस आहार योजना के उन्होंने जो अन्न जो बांटा था, उसके बाद उन्होंने एरिया में बोरवेल लगाया था और सुलभ शौचालय का उन्होंने निर्माण किया था और बहुत सारे काम है जो पेंशन की है, कार्यकर्ता के लिए उन्होंने बहुत कुछ किया। दूसरी बात, उन्होंने अपने एरिया में रेशन का दुकान ओपन किया और एरिया के लोगों के लिए स्कूल का निर्माण किया, जो सावित्रीबाई फुले विद्या निकेतन जो विद्यालय है वो उन्होंने किया और बहुत सारे कार्यकर्ताओं को उन्होंने अपने हयाती में एक मार्गदर्शन किया है। 2024 में कांग्रेस पूरी बिखरी हुई थी, फिर भी उन्होंने कांग्रेस कभी छोड़ी नहीं है, क्योंकि वो कांग्रेस के बहुत कट्टर समर्थक रह चुके थे। आज वो उनकी उम्र 70 के ऊपर लगभग थी, आज वो अपने में नहीं रहे, लेकिन उनका जो कार्य है, जो उन्होंने जो कर्म किया था, वो आज अपने सब लोगों में वो उस कार्य के जरिए जिंदा है और उनके इस काम के लिए मैं उन्हें उनके देहांत होने के बाद उनको भावपूर्ण श्रद्धांजलि अर्पित करता हूं और उनके बारे में मैं दो शब्द इधर समाप्त कर।
परिवार के लिए
और उनके परिवार के लिए जो है कि परिवार के लिए उनके जाने के बाद वो के शक्ति मिले कि वो जो दुख हुआ है उनके जाने के, और उनके जो दो लड़की है ज्योति साळवे और वो भारती साळवे और उनकी पत्नी जो है आशा शिवाजीराव साळवे और उनके पेते और दामाद सबको एक शक्ति दे कि ये दुख से वो बाहर आए और हम सब एरिया के सब रहवासी और कार्यकर्तागण उनके दुख में शामिल है।
नमस्कार, मन की आवाज़ में आपका बहुत बहुत स्वागत है। जैसे कि हम देख सकते हैं, आज यहाँ पे जो प्रोग्राम शिवाजीराव साळवे जी के दुख में लिया गया है, ऐसे में मैं आपसे ये जानना चाहता हूँ, आपकी उपस्थिति यहाँ पे है, उनके जीवन काल में उन्होंने जो समाज के लिए कार्य किए, ऐसे कुछ कार्य जो आप हमारे साथ साझा करना चाहती हो।
नमस्कार, मैं शिवाजीराव साळवे की साली हूँ, उनके मिस्ट्रेस की बहन. और वो जब बम्बई में आए थे, बिल्कुल भी उनको घर नहीं था, काम एकदम छोटा सा काम था, एकदम सीधे साधे इंसान थे, माणूस होता. त्यांच्या बहिणीने त्यांचा सांभाळ केला. या ठिकाणी त्यांनी अगदी कष्टाने त्यांचं आयुष्य उभारलं, शाळा उभारली, शिक्षण संस्था उभारल्या. अनेक ठिकाणी त्यांनी अनेकांना रोजगार दिले. अनेक ठिकाणी त्यांनी राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा स्वतःचा ठसा उमटवला. खूप कष्ट केले. संकटांची तर मालिका त्यांच्या मागे होती. त्यांचा तरुण मुलगा यामधून त्यांची साथ सोडून गेला, तरीसुद्धा ते स्वतःचं दुःख विसरून आपल्या सर्व कुटुंबियांना सांभाळत पुढे गेले, पुढे चालत राहिले. घराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्या पत्नीबरोबर ते दुःख शेअर करायचे, परंतु इतर वेळेला मात्र कायम त्यांच्या चेहऱ्यावर हसू दिसायचं. कोणाला वाटायचंच नाही की हा माणूस दुःखी असेल. आणि त्यांचा वावर जो असायचा ना, असं वाटायचं की कोणी मोठा आमदार खासदार आला, असा एवढा त्यांचा ऑरा असायचा. खूप रुबाबदार असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. त्यांचं जाणं आम्हा पूर्ण परिवारासाठी, साळवे आणि आम्ही सर्वच परिवार, आमच्यासाठी फार धक्कादायक आहे. आमची बहीण जी त्यांना खांद्याला खांदा लावून कायम त्यांच्याबरोबर उभी होती, तिच्यासाठी हे पुढील जीवन अतिशय धक्कादायक आणि असह्य आहे. आम्ही सर्वजण आहोत तिच्याबरोबर, परंतु त्यांची कमी, त्यांची पोकळी कोणीही भरून काढू शकणार नाही. शिवाजीराव साळवे हे नाव आमच्या प्रत्येकाच्या हृदयात कायम टिकून राहील, अमर राहील.